नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझे नाव रामनाथ त्रिंबकराव जाधव, राहणार मायगाव देशमुख, तालुका कोपरगाव. आज आपण ज्या प्लॉटमध्ये उभे आहे थॉम्सन सीडलेसची बाग आहे. माझी टोटल दहा एकर द्राक्ष शेती आहे आणि ह्या वर्षीची जी परिस्थिती आपण सगळ्यांनी अनुभवली किंवा ह्या वर्षीचं जे क्लायमेट कंडिशनमधून आपण ज्या परिस्थितीतून गेलो, अतिशय द्राक्ष शेतीमधला हा वाईट काळ ह्या वर्षीचा होता. दरवर्षी येणारं संकट हे वेगळं असतं, पण ह्या वर्षीचं आलेलं संकट हे त्यापेक्षा वेगळं होतं. आणि ह्या संकटामधून आपण जात असताना ज्या परिस्थितीचा सामना केला, ज्या परिस्थितीमधून आज द्राक्ष इंडस्ट्री जात आहे, अतिशय वाईट परिस्थितीचं आणि अतिशय वाईट चित्र निर्माण झालेलं आहे. तर ह्या ठिकाणी मी सगळ्यात पहिलं शेतकऱ्यांना हे सांगेल की सगळ्यात पहिलं तुम्ही खचून जाऊ नका. असे संकट आपल्यावरती येतच राहणार आहे आणि इथून पुढच्या काळामध्ये पण याच्यापेक्षाही वाईट संकट आपल्यावरती येणार आहेत. ह्या संकटांवर आपण मात कशी करू शकतो किंवा याच्यातून आपण बाहेर कसं जाऊ शकतो आणि ह्या परिस्थितीचा सामना करून आपण द्राक्ष शेती कशी वाचू शकतो हे आपल्याला बघणं गरजेचं राहील. संकट येत राहणारे, जात राहणारे, थोडासा तुम्ही स्वतःला सावरून, कुटुंबाला सावरून तुम्ही द्राक्ष शेतीपासून परावृत्त होण्यासाठी थांबावा अशी मी सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी कळकळीची विनंती करीन. पाऊस सगळीकडेच होता, पण आज आपण बघतोय का प्रत्येक गावामध्ये पन्नास टक्के चाळीस टक्के बागा ह्या फेल अवस्थेमध्ये आहे किंवा एकदम अत्यंत कमी स्वरूपामध्ये त्यांना माल लागलेला आहे. तर त्याची कारणं का काय आहे? काही शेतकऱ्यांकडे बऱ्यापैकी माल आहे, काही शेतकऱ्यांकडे चांगला माल आहे. त्याच गावामध्ये असे दोन तीन चित्र असे दिसत आहे, तर मग त्यांचं नियोजन काय होतं, आपलं नियोजन काय होतं, आपण कुठं चुकलो, ह्या गोष्टीचा आपण सारासार विचार केला पाहिजे. आज रोजी आपण ज्या प्लॉटमध्ये उभे आहे, ह्या प्लॉटमध्ये माझ्याकडं बंचेस मला खाली घ्यावा लागले. काही झाडांवरती अप अँड डाऊन मला असेलही नाही, असं नाही की मी हंड्रेड पर्सेंट झालंय असं माझंही म्हणणं नाही, पण माझ्याकडे जेवढा माल मला अपेक्षित होता तेवढा माल माझ्याकडे प्लॉटवरती राहिलाय. तर ह्या परिस्थितीमध्ये मी जे केलेलं नियोजन आणि मी जी केलेली प्रॅक्टिस ही मला काम आलेली आहे. तर जेव्हा पाच एप्रिल पा पाच मे पासून माझ्याही क्षेत्रामध्ये पाऊस चालू झाला, ठीक आहे, काही क्षेत्रामध्ये जास्त प्रमाणात चालू झाला असताना आमच्याकडे कमी चालू झाला असेल सुरुवातीला, पण पाऊस हा सगळीकडे सारखा चालू झालेला होता. आणि इथंच आपल्या जे नियोजन असतं म्हणजे एप्रिल कटिंगकडं एक साठ सत्तर लोक टक्के शेतकऱ्यांचा असा समज असतो का एप्रिल कटिंग एक रँडमली होऊन जाते बुवा, एक नॉर्मल स्प्रे, सिक्स बी एचे युरियासिलचे ॲप्लिकेशन झाले, सायकल झाल्या, माझं कॅनोपी झाली, नियोजन झालं आणि संपलं. ह्या अनुषंगाने असल्यामुळं काय आलं, तिथं बऱ्याच शेतकऱ्यांच्या चुका होऊन गेल्या.
मी जेव्हा बघितलं पाच मेला जेव्हा पाऊस चालू झाला, मला असं वाटलं दहा मे पर्यंत पाऊस निघून जाईल. दहा मे गेला, पंधरा मे गेला, पाऊस थांबायचं नाव घेत नव्हता. आणि मग तिथं थोडीशी बागा फुटून येण्याची परिस्थिती चालू झालेली होती, कवळी कॅनॉपी होती, सबकेन झालेलं नव्हतं. आणि अशा परिस्थितीमध्ये सतत चालणारा पाऊस हा बघितल्यानंतर कुठंतरी मग मी तिथं नियोजन करायचं ठरवलं. आणि वीस एप मे जेव्हा उजाडला तेव्हाही पाऊस थांबत नाही असं चित्र बघितल्यानंतर मी एक ऑल ओव्हर आढावा घेतला, नाशिकमधला असेल किंवा दिंडोरी पट्ट्यातला, त्या एक त्या बेल्टमध्ये जाऊन एक चक्कर मारला की बाबा काय परिस्थिती, आर्लीच्या बागा तिथं छाटलेल्या होत्या, त्यांची काय परिस्थिती, हे बघितल्यानंतर एक विदारक चित्र समोर आलं का स्प्रे मारता येऊ नाही राहिले, करप्याचं प्रमाण वाढतंय. ह्या गोष्टी तिथं लक्षात आल्यानंतर मी माझ्या प्लॉटांचं एक योग्य नियोजन करायचं ठरवलं का आता ही परिस्थिती जर लवकर निवळली नाही तर आपल्या गर्भधारणा चांगल्या होणार नाही, कॅनोपी चांगली होणार नाही, काडी चांगली होणार नाही. याच्यासाठी आपल्याला जर हा पाऊस सतत चालू राहिला तर योग्य न्यूट्रिशनचं मॅनेजमेंट आपल्याला करावं लागेल, काडीचं नियोजन आपल्याला करावं लागेल का जेणेकरून जो सूर्यप्रकाश आता कमी मिळतोय तो सूर्यप्रकाश कसा जास्तीत जास्त झाडांना मिळेल ह्या पद्धतीचं नियोजन आपल्याला करावं लागेल. आणि तिथून पुढं मग मी ही ऑक्टोबर कटिंगच आहे असं समजून एक नियोजन चालू केलं आणि एक शेड्यूल तयार केलं माझ्या हिशोबाने. का ते चूक असेल बरोबर असेल माहीत नाही, पण चित्र आता आज हे असं दिसतंय. त्याच्यात मी बऱ्याच जणांना पण ते शेड्यूल दाखवलं, त्यांनी अतिशयोक्ती सांगितली. ते माझं माझ्यापुरतं मर्यादित ठेवलं, कारण त्याचा प्रयोग पण दुसरीकडे आपण करू शकत नव्हतो. मग मी काय केलं, एक सोमवार आणि गुरुवारचं नियोजन केलं की सोमवारी आणि गुरुवारी स्प्रे ठेवायचे. मग तिथं सिक्स बी एचं नियोजन असेल तर तिथं काय दिलं आपण, सिक्स बी एमध्ये आपण काय काय न्यूट्रिशन देऊ शकतो, काय कीटकनाशक देऊ शकतो, काय बुरशीनाशक देऊ शकतो. त्याच्यानंतर गुरुवारचं नियोजन युरियासिलचं ठेवलं, त्याच्यामध्ये आपण काय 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 मॉलिक्युल मिक्स करून आपण कॅनोपी नियोजन करू शकतो. आणि न्यूट्रिशन पण गेलं पाहिजे, सायकल पण झाल्या पाहिजे, बुरशीनाशक पण गेलं पाहिजे आणि कीटकनाशक पण गेलं पाहिजे, असं एक योग्य नियोजन केलं. आणि सोमवार ते गुरुवार कंटिन्यूमध्ये स्प्रेइंग चालू ठेवले. सततचा पाऊस चालू होता. जिथं अडचण आली असेल गुरुवारच्या दिवशी स्प्रे झाला नसेल तो शुक्रवारी झाला, सोमवारचा स्प्रे झाला नसेल तो मंगळवारी झाला असेल, पण स्प्रे थांबले नाही, स्प्रे थांबवले नाही. आणि दोन्हींच्या गॅपमध्ये जर परत जास्त पाऊस झाला असेल तर तिथं परत एक वेगळं बुरशीनाशक घेऊन कॅनोपीला कसं सेव्ह करता येईल हे बघितलं गेलं. हे करत असताना करपा येणार नाही, स्कॉर्चिंग येणार नाही याचं पण नियोजन ठेवलं. आणि अतिशय सुंदर अशी कॅनोपी आणि काडी तयार होण्यास मला मदत झाली. आता ती मदत झाली, काडी तयार झाली, कॅनोपी झाली, पण सनलाईट विषय होता. मग आम्ही त्या ठिकाणी जास्तीत जास्त सनलाईट, जो काही एक तास दोन तास सूर्यप्रकाश मिळतोय तो सूर्यप्रकाश आपल्याला जास्तीत जास्त कॅनोपीवर कसा आपल्याला घेता येईल याचं नियोजन करण्यासाठी आम्ही काडी बांधणीचं नियोजन केलं. काडी ॲक्च्युली बांधली नाही, पण काडीचं नियोजन असं केलं का त्या काड्या एक साईडला घेऊन तारांमध्ये गुंफून दोन्ही बाजूला हे करून मधल्या गॅपमध्ये सूर्यप्रकाश खाली, त्याच्यामुळं वापसा कंडिशन तयार राहायला थोडी मदत त्या ठिकाणी झाली. आणि जास्तीत जास्त सूर्यप्रकाश त्या तास दोन तासामध्ये पाना कॅनोपीवरती कसा घेता येईल आपल्याला याचं नियोजन केलं. त्याचा फायदा असा झाला का पान परिपक्व चांगलं झालं आणि करप्याचे अटॅक पण कमी झाले, डावणीचा अटॅक पण कमी झाला आणि कॅनोपी लास्ट स्टेजपर्यंत अशा पद्धतीची कॅनोपी होती. म्हणजे माझा त्याचा व्हिडिओ आहे माझ्याजवळ, तो प्रूफ मी देऊ शकतो तुम्हाला की साडेतीन एम एलने इथ्रेल मारूनही प्रॉपर पानगळ त्यावेळेस माझी झाली नाही. इतकी चांगली कॅनोपी आणि इतकं हेल्दी पान वीस सप्टेंबरपर्यंत, कारण तो वीस सप्टेंबरचा व्हिडिओ माझ्याकडं, तो व्हिडिओ जर बघितला तुम्ही तर ते नियोजन मी केल्यामुळं आणि योग्य न्यूट्रिशन त्या ठिकाणी गेल्यामुळं जी गर्भधारणा झालेली होती त्याचं पोषण होण्यासाठी ती तिथं ती मदत झाली. आणि सततच्या पावसामुळं जमीन ओली असल्यामुळं मुळी काम करणार नाही हे लक्षात आल्यामुळे माझं जास्तीत जास्त न्यूट्रिशन मी पानावाटं कॅनोपी वाटं दिल्यामुळं त्याचा फायदा मला आज माझ्या बागेमध्ये या ठिकाणी दिसतोय. तर ते न्यूट्रिशनचं मॅनेजमेंट करत असताना आपण काय गोष्टी केल्या पाहिजे, त्याला कशाची गरज आहे किंवा आपण तिथं कोणते खतं दिले पाहिजे, कोणत्या गोष्टी केल्या पाहिजे, हे पण तितकंच महत्त्वाचं असतं. नुसतंच मी झिरो वन चौतीस मारलंय, मी झिरो झिरो पन्नास मारलंय, मी हे केलंय, मी ते केलंय आणि ते आपण पण ती प्रॅक्टिस आपल्या इकडे फॉलोअप करायची आणि चुकीच्या प्रॅक्टिसेस फॉलोअप करून मी तर सगळं केलं होतं आणि मग तरी का झालं नाही, ह्या गोष्टीला जर तरला उत्तर नसतं. तिथं तुमचं तुमच्या कॅ प्रॉ प्लॉटमध्ये तुमचं प्रॉपर नियोजन पाहिजे, तुमचं पाणी तुम्हाला माहीत पाहिजे, तुमची जमीन तुम्हाला माहीत पाहिजे, तुमची जमीन कशी वर्कआउट करते, तुमचं अपटेकचं प्रमाण क अपटेक कसा, तुमचा वापसा कंडिशन कशा येतात, तिथं अपटेक कसं होतं, हे तर तुम्हाला प्रॉपर नॉलेज असेल तर तुम्ही तिथं तुमचं न्यूट्रिशनचं नियोजन एक चांगल्या प्रकारे करू शकतात. आणि ते करत असताना जेव्हा जूनमध्ये थोडासा सनलाईट वाढला होता, तिथं थोडीशी मोकळीक जूनच्या लास्ट वीकमध्ये मिळाली, तर तिथं कॅनोपीचं मॅनेजमेंट झालं असल्यामुळं तिथं सनलाईट एक चांगल्या प्रकारे मिळून गेला. की ती शाश्वती होती का आपल्याला एक जो पाहिजे तेवढा सनलाईट आपल्या कॅनोपीने घेतलेला आहे, गर्भधारणा ज्या झाल्या असतील त्याचं पोषण होण्यासाठी आपल्याला तिथं मदत झालेली आहे. आता राहिला विषय का का हे ही प्रॅक् ही गोष्ट रूट हेल्दी कसा ठेवता येईल आणि ही गोष्ट फॉलोअप कशी करता येईल याच्यावरती जास्त भर देणं गरजेचं होतं. तर तिथं आपण नियोजन इंडिकेमचे जे प्रोडक्ट आहे त्या प्रोडक्टांचा आपण तिथं वापर केला. जून एंडपर्यंत आमच्याकडे जवळजवळ साडेपाचशे मिलीमीटर पाऊस क्रॉस झालेला होता आणि जुलैमध्ये तर त्याच्यापेक्षा जास्त पाऊस अपेक्षित होता. हे ग्राह्य धरून काडीचं नियोजन झाल्यानंतर जेव्हा शेतकरी एक काडीचं नियोजन झाल्यानंतर काडी व्हाईट पडायला लागल्यानंतर किंवा बोर्डोचे स्प्रे चालू झाल्यानंतर शक्यतो न्यूट्रिशन देणं टाळतात. तर ते तसं न होता ह्या ठिकाणी मी माझी प्रॅक्टिस अशी फॉलोअप केली की बाबा झालंय सगळं, न्यूट्रिशन दिलंय आपण, किंवा काडी पण चांगली झाली, पण जेव्हा पाऊस सततचा पाऊस होत होता तर जमीन वॉशआउट होते. जेव्हा शंभर मिलीमीटर पाऊस तुमच्याकडं वन टाइम एक दोन दिवसामध्ये जेव्हा शंभर मिलीमीटर पाऊस होतो त्यावेळेस आमच्या ढाळाच्या जमिनी आणि मुरमाड जमिनी ह्या जमिनी लगेच वॉशआउट होतात आणि जमिनीतून पाणी निघायला सुरुवात होती. अशा कंडिशनला मी ते ऑब्झर्वेशन माझे नोंदवले आणि त्या ठिकाणी मी परत तिथं न्यूट्रिशन देण्याचा निर्णय घेतला आणि एक पंधरा पंधरा दिवसाला मी इंडिकेमचं पी बुस्टर याचा एक डोस पंधरा दिवसाला चालू ठेवला. एक वेळेस मी इंडिकेमचं पी बुस्टर द्यायचो, दुसऱ्या वेळेस फॉस्फरिक ॲसिडचा डोस करायचो, त्याच्यानंतर परत इंडिकेमचं पी बुस्टर, असं माझं सातत्यानं तीन डोस पी बुस्टरचे या ठिकाणी झालेले. त्याच्यानंतर एफ ईचा पण एक डोस या ठिकाणी झालेला. अतिशय सुंदर असं खत आणि सुरुवातीच्या काळामध्ये फेरसची डिफिशियन्सी भरून काढण्यासाठी अतिशय उत्तम असं खत जर इंडिकेमचं असेल तर ते एफ ई आणि पी बुस्टर या दोन खतांचे मला अतिशय अप्रतिम रिझल्ट आले. त्याच्यानंतर सप्टेंबरमध्ये जेव्हा लास्ट वीकमध्ये जेव्हा तीनशे पस्तीस मिलीमीटर पाऊस माझ्या भागांवरती पडला त्या ठिकाणी पण तीच परिस्थिती झाली की जमिनीतून परत पाणी व्हायला सुरुवात झाली आणि त्या ठिकाणी इथरेलचे नियोजन करायचे होते, पुढचे नियोजन छाटणीचं नियोजन करायचं होतं. त्या ठिकाणी पण मी बागा छाटायच्या आधी, इथरेल मारायच्या आधी एक पंधरा दिवस पी बुस्टरचा एक ॲप्लिकेशन केलं आणि पी बुस्टरचं ॲप्लिकेशन केल्यानंतर मग मी माझं छाटणीचं नियोजनाचं तिथून पुढचं नियोजन चालू केलं. तर त्याचे रिझल्ट मला आज असे दिसत आहे का आज ह्या ज्या प्लॉटमध्ये आपण उभे ह्या प्लॉटमध्ये अतिशय चांगली कॅनोपी, अतिशय योग्य नियोजन, चाळीस तीस एकतीस दिवसाचा प्लॉट आहे आता हा, एक दोन दिवसामध्ये हा दोडा अवस्थेमध्ये येईल. एकच इरिगेशन ह्या प्लॉटला गेलेलं आहे आणि त्या इरिगेशनमधून आपण याला एफ ई तीन के जी असे ॲप्लिकेशन दिलेलं आहे. आणि दोडा अवस्थेच्या आधी उद्या या प्लॉटला फायटिनचा स्प्रे होईल, जेणेकरून त्याच्यातून ऑर्गॅनिक कार्बन, सल्फर, कॉपर या सर्व गोष्टी, म्हणजे डावणीचा तर कुठं स्पॉट पण नाही आहे किंवा करप्याचं पण कुठं हे नाही आहे. मग आता हा सेफ पिरियडमधून आपल्याला जर बाहेर पडून जायचं असेल आणि फ्लॉवरिंगकडे जायचं असेल आणि तिथं कुठं आपल्याला कुठल्या गोष्टीची अडचण जर येऊ नये असं वाटत असेल तर त्या अनुषंगाने मी आता फायटिनचा स्प्रे या ठिकाणी या बागेवरती टाकणार आहे.